नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ओदिशामध्ये भुवनेश्वर इथल्या खासगी रुग्णालयात लागलेल्या आगीत बावीस रुग्णांचा मृत्यू, शंभरहून अधिक जखमी. मुंबईत कफपरेड इथल्या मेकर टॉवरच्या एकविसाव्या मजल्यावर लागलेल्या आगीत दोघांचा मृत्यू, दहा जणांना वाचवण्यात यश. जम्मू काश्मीरमध्ये नौशेरा सेक्टरजवळ पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारताकडून चोख प्रत्युत्तर, मनोहर पर्रिकर. दिवाळीच्या काळात फटाक्यांच्या गोदामांना आग लागून होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनानं विशेष दक्षता घेण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. ठाणे जिल्ह्यात मुरबाडजवळ आश्रमशाळेतल्या तेवीस विद्यार्थ्यांना विषबाधा, उपचार सुरू. आणि पुण्यात बालेवाडी इथे राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धेला प्रारंभ. आणि आता सविस्तर वृत्त. ओदिशामध्ये भुवनेश्वर इथल्या एस यू एम रुग्णालयात अतिदक्षता विभागात लागलेल्या आगीत बावीस रुग्णांचा मृत्यू झाला, तर शंभरहून अधिक जण जखमी झाले. या रुग्णालयातल्या डायलिसिस कक्षामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि नंतर ती आग अतिदक्षता विभागात पसरली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे दहा बंब घटनास्थळी रवाना करण्यात आले, तर आगीत जखमी झालेल्या रुग्णांना इतर रुग्णालयात नेण्यासाठी वीस रुग्णवाहिकांचा वापर करण्यात आला. जखमी झालेल्या रुग्णांची स्थिती चिंताजनक आहे. या आगीची चौकशी करण्याचे आदेश ओदिशा सरकारनं दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मुंबईत कफ परेड इथल्या मेकर टॉवरच्या एकविसाव्या मजल्यावर लागलेल्या आगीत दोन जणांचा मृत्यू झाला असून दहा जणांना सुखरूप बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. आज सकाळी साडेसहाच्या सुमाराला ही आग लागली. अग्निशमन दलाचे आठ बंब आणि सहा टँकरच्या सहाय्यानं अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं. आगीचं कारण अद्याप समजलेलं नाही. नवी दिल्लीत आजपासून वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी परिषदेची तीन दिवसीय बैठक सुरू होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या महत्त्वाच्या बैठकीत वस्तू आणि सेवा कराचा दर निश्चित होण्याची शक्यता आहे. येत्या एक एप्रिलपासून देशात वस्तू आणि सेवा कर लागू होणार आहे. त्यादृष्टीनं करण्यात येणाऱ्या तरतुदींविषयी या बैठकीत चर्चा होईल. यापूर्वी जीएसटी परिषदेच्या दोन बैठका झाल्या आहेत. आजपासून सुरू होणाऱ्या बैठकीत अर्थ मंत्रालय महत्त्वाच्या मुद्द्यांवर सर्वसाधारण सहमती मिळवण्यासाठी प्रयत्न करेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हिमाचल प्रदेशच्या दौऱ्यावर असून तिथल्या एक हजार पाचशे बहात्तर मेगावॅट क्षमतेच्या तीन जलविद्युत निर्मिती प्रकल्पांचं लोकार्पण मोदी यांनी केलं. यामध्ये पर्वती जलविद्युत प्रकल्पाला पाचशे वीस मेगावॅटचा तिसरा टप्पा, रामपूरचा चारशे बारा मेगावॅटचा प्रकल्प आणि आठशे मेगावॅटच्या कोल धरण ऊर्जा प्रकल्पाचा समावेश आहे. मंडी शहरात पड्डल मैदानात भाजपानं आयोजित केलेल्या परिवर्तन रॅलीलाही ते संबोधित करणार आहेत. पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदाच हिमाचल प्रदेशला भेट देत आहेत. जम्मू काश्मीरमधल्या नौशेरा सेक्टर इथे पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन करून पुन्हा आगळीक केली आहे. नौशेरा सेक्टर इथे काल रात्री साडेआठ वाजल्यापासून पाकिस्तानकडून गोळीबार सुरू झाला. त्याला भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं. ही धुमश्चक्री रात्री उशिरापर्यंत सुरू राहिली. सीमावर्ती भागात शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्याच्या घटना झाल्यानंतर अशा घटनांना भारतीय लष्कर चोख प्रत्युत्तर देत असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी म्हटलं आहे. पाकिस्तानी सैन्याकडून झालेल्या गोळीबारात एक भारतीय जवान शहीद झाल्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर ते काल नवी दिल्लीत बोलत होते. गेल्या पाच सहा वर्षात शस्त्रसंधीचा भंग झाल्याच्या शेकडो घटना घडल्या आहेत, मात्र सध्या घडलेल्या अशा घटनांना चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे, असं पर्रिकर म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं नुकताच शस्त्रसंधीचा दोनदा भंग केला होता. यामध्ये एक जवान शहीद झाला. म्यानमारच्या परराष्ट्रमंत्री ऑंग सॅन स्यू ची सध्या भारत दौऱ्यावर असून नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनात आज त्यांचं समारंभपूर्वक स्वागत करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्यू ची आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत उभय देशांमधले संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. आज सकाळी स्यू ची यांनी राजघाट इथं जाऊन महात्मा गांधींच्या समाधीस्थळावर आदरांजली वाहिली. स्यू ची यांनी सुषमा स्वराज यांचीही भेट घेतली. तीन दिवसांच्या दौऱ्यात स्यू ची विविध कार्यक्रमांना हजर राहणार आहेत. तसंच भारत आणि म्यानमार यांच्या दरम्यान आर्थिक आणि वाणिज्य संबंध दृढ करण्यासाठी स्यू की भारतीय उद्योगपतींशी संवाद साधणार आहेत. राज्यातील एकशे ब्याण्णव नगरपरिषदा आणि वीस नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी चार टप्प्यात निवडणूक घेण्यात येणार आहे. सत्तावीस नोव्हेंबर, चौदा आणि अठरा डिसेंबर तसंच आठ जानेवारी रोजी या निवडणुकांसाठी मतदान होणार असून लगेच दुसऱ्या दिवशी संबंधित ठिकाणी मतमोजणी होणार आहे, अशी घोषणा राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. राज्यातील एकशे ब्याण्णव नगर परिषदांच्या थेट अध्यक्षपदांसाठीही संबंधित दिवशी मतदान होणार आहे.
ज्या जिल्ह्यांमध्ये चार किंवा त्यापेक्षा जास्त नगरपरिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यात आचारसंहिता कालपासून लागू झाली असून निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल. सत्तावीस नोव्हेंबर रोजी मतदान होणाऱ्या निवडणुकांमध्ये पालघर जिल्ह्यातील विक्रमगड, तलासरी, मोखाडा या नवीन नगरपंचायतींचा समावेश आहे. याचबरोबर रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, बार्शी, पंढरपूर, इचलकरंजी, सातारा, महाबळेश्वर, श्रीरामपूर, शिर्डी, हिंगोली, बीड, अंबाजोगाई, शेगाव, मलकापूर, बुलढाणा अशा एकूण एकशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि अठरा नगरपंचायतींचा समावेश आहे. चौदा डिसेंबर रोजी एकूण चौदा नगरपरिषदांच्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये बारामती, लोणावळा, आळंदी, उदगीर, औसा नगरपरिषदांचा समावेश आहे. अठरा डिसेंबर रोजी औरंगाबाद, वैजापूर, भंडारा आदी वीस नगरपरिषदा आणि दोन नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या चौथ्या आणि अखेरच्या टप्प्यात कामठी, रामटेक, गोंदिया अशा एकूण अकरा नगरपरिषदांसाठी मतदान होणार आहे. केंद्र सरकार पुरस्कृत पाणी पुरवठा करणाऱ्या अमृत योजनेचा आरंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत केला. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानावरून फडणवीस यांनी राज्यातल्या अकरा नगरपालिका आणि महानगरपालिकांसाठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या योजनेचं उद्घाटन केलं. यावेळी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर उपस्थित होते. लातूर शहराच्या पाणीपुरवठा योजनेसाठी सेहेचाळीस कोटी वीस लाख रुपये मंजूर झाले आहेत. या योजनेअंतर्गत पन्नास टक्के निधी केंद्र सरकारचा असून पंचवीस टक्के राज्य सरकार तर पंचवीस टक्के निधी महानगरपालिका खर्च करणार आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांच्या नगर विकासाच्या योजनेची माहिती देऊन ही योजना वेळेत पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. मुंबईजवळच्या किनारी गावांना आपत्कालीन वैद्यकीय परिस्थितीत तात्काळ मदत मिळावी यासाठी राज्य सरकार लवकरच अलिबाग ते मुंबई दरम्यान बोट अँब्युलन्स अर्थात रुग्णवाहिका नौका सुरू करणार आहे. मुंबईलगतच्या गावांमध्ये ही रुग्णवाहिका नौका जलद गतीनं पोहोचू शकेल असं आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी काल मुंबईत वार्ताहरांना सांगितलं. पनवेल, पाली, उरण, म्हसळा या कोकण विभागातल्या रुग्णालयांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी काल बैठक झाली. उरणचे आमदार मनोहर भोईर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. उरणमध्ये शंभर खाटांचं ग्रामीण रुग्णालय उभारण्याच्या प्रस्तावालाही राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. या संदर्भातल्या निविदा आणि इतर कागदपत्र येत्या दोन महिन्यात मार्गी लावण्यात येतील असं सावंत म्हणाले. पनवेल इथल्या रुग्णालयाच्या कामाला गती देऊन पुढच्या वर्षीच्या फेब्रुवारीपर्यंत हे काम पूर्ण व्हावं यासाठी यंत्रणेनं कार्यवाही करावी असं त्यांनी सांगितलं. मुंबईतील हाजी अली दर्ग्यामध्ये महिलांना प्रवेशबंदीविषयी दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणीला सर्वोच्च न्यायालयानं काल चोवीस ऑक्टोबरपर्यंत स्थगिती दिली. काही तांत्रिक कारणांमुळे हाजी अली दर्ग्याविषयीच्या खटल्याची सुनावणी होऊ शकली नाही. त्यामुळे न्यायमूर्ती टी एस ठाकूर, न्यायमूर्ती ए एम खानविलकर आणि डी वाय चंद्रचूड यांनी या खटल्याच्या सुनावणीस चोवीस ऑक्टोबरपर्यंत स्थगिती दिली. हाजी अली दर्ग्यात महिलांना असलेली प्रवेशबंदी उठवण्याचा निकाल मुंबई उच्च न्यायालयानं दिला आहे. त्याच्याविरोधात हाजी अली दर्गा न्यासानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
दिवाळीच्या काळात फटाक्यांच्या गोदामांना आग लागून होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी नागरी वसाहतीमध्ये फटाक्यांचा साठा केला जाणार नाही याची दक्षता राज्यातील स्थानिक प्रशासनानं घ्यावी असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं काल दिले. केवळ दिवाळीतच नाही तर इतर सण उत्सवांच्या काळात फटाके वाजवले जातात. फटाक्यांची विक्री करणारे दुकानदार सर्व नियम धाब्यावर बसवून आपल्या मालाचा साठा रहिवासी भागात करतात. त्यामुळे लहान मोठ्या स्फोटांच्या आणि आग लागण्याच्या घटना घडतात. हा धोका लक्षात घेऊन रहिवासी क्षेत्रात फटाक्यांची साठवणूक दुकानदारांकडून केली जाणार नाही याकडे स्थानिक प्रशासनानं लक्ष द्यावं असे निर्देश न्यायमूर्ती व्ही एम कानडे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं काल दिले. आरटीआय अर्थात माहितीचा अधिकार कार्यकर्ते भूपेंद्र वीरा यांच्या हत्येप्रकरणी माजी नगरसेवक रझाक खान आणि त्याचा मुलगा अमजद खान यांना काल पोलिसांनी अटक केली. मुंबईतल्या कालिना परिसरातील अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणं भूपेंद्र वीरा यांनी उघडकीला आणली होती. शनिवारी सांताक्रूज इथल्या त्यांच्या निवासस्थानी गोळ्या झाडून वीरा यांची हत्या करण्यात आली होती. जमिनीच्या वादातून ही हत्या झाली असावी असं मुंबई पोलीस उपायुक्त अशोक दुधे यांनी पीटीआयशी बोलताना सांगितलं. वीरा यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीत या दोघांची नावं असल्यामुळे या दोघांना अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. या दोघांना स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आलं असता चोवीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले. ठाणे जिल्ह्यात मुरबाडमधल्या टोकावडे इथं आदिवासी विकास प्रकल्पाच्या माळ आश्रमशाळेतल्या तेवीस विद्यार्थ्यांना काल अन्नातून विषबाधा झाली. यात अठरा मुली आणि पाच मुलांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांवर टोकावडे ग्रामीण रुग्णालयात आणि शिरोशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. राज्यात पर्यावरण सेवा योजना राबवण्यात येणार असून त्यामध्ये पहिल्या टप्प्यात बारा जिल्ह्यातील पन्नास शाळांचा समावेश करण्यात येणार आहे अशी माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी काल दिली. जनतेमध्ये विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जतन करण्याची प्रेरणा जागृत करण्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. भावी पिढी पर्यावरणाच्या बाबतीत संवेदनशील आणि सजग होण्यासाठी शालेय स्तरावर पर्यावरण विषय अनिवार्य करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक अनुभवातून पर्यावरण विषयाचे धडे देण्यात येणार असल्याचंही रामदास कदम यांनी यावेळी सांगितलं. लघु आणि मध्यम उद्योगांना मुदत कर्जाची उपलब्धता व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य वित्त महामंडळाची बँक पुन्हा सुरू करण्यासाठी आपण प्राधान्य देत आहे असं प्रतिपादन उद्योग राज्यमंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी काल मुंबईत केलं. ते सातव्या लघु आणि मध्यम उद्योग परिषदेत बोलत होते. मेक इन इंडियामुळे राज्यात नवीन उद्योगांच्या उभारणीस प्रोत्साहन मिळत आहे असं सांगून पाटील म्हणाले, गेल्या दोन वर्षात राज्यातील औद्योगिक वसाहतीमधील वीस टक्के गाळे लघु उद्योजकांना वितरित करण्यात आले आहेत. राज्यातील महाविद्यालयांमध्ये आणि तांत्रिक संस्थांमध्ये उद्योजक तयार होऊ शकेल असा अभ्यासक्रम शिकवला जात आहे.
मुद्रा बँक योजनेमुळे अनेक बेरोजगारांना केवळ स्वतःला रोजगार मिळत नसून उद्योजक बनण्याचं त्यांचं स्वप्न साकार होऊ लागलं आहे. लातूरसारख्या जिल्ह्यातून नोकरीच्या शोधात शहरांमध्ये भटकंती करणाऱ्या सीमा आणि अंगद गवळी यांना मुद्रा योजनेचं पाठबळ मिळालं आणि त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. सीमा गवळी यांनी मुद्रा बँक योजनेच्या माध्यमातून बँक ऑफ महाराष्ट्रमधून दोन लाखांचं कर्ज घेतलं आणि घरच्या घरीच कमल इंडस्ट्रीजची सुरुवात केली. गृहिणींना उपयुक्त असलेल्या सोप स्टँड, फ्रीज बॅग, आटा बॅग, देवपूजेसाठी धूपदाणी, अगरबत्तीदाणी या वस्तूंची निर्मिती सुरू केली. या उद्योगामुळे त्यांना महिला महिन्याला साठ ते सत्तर हजारांचा नफा मिळू लागला आहे. आपल्या कुटुंबाचा आर्थिक विकास करण्याबरोबरच सीमा गवळी यांनी इतर दोन महिलांनाही कमल इंडस्ट्रीमधून रोजगार उपलब्ध करून दिला आहे. उद्योजक बनू पाहणाऱ्या बेरोजगारांना हे उदाहरण निश्चितच प्रेरणादायी आहे. येत्या वीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार सोळा दरम्यान नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कालिदास महोत्सवाचं उद्घाटन वीस नोव्हेंबर रोजी नगरधन इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. महोत्सव समितीचे अध्यक्ष अनुप कुमार यांनी नागपूर इथे ही माहिती दिली. परंपरेचा पुन्हा आविष्कार या संकल्पनेअंतर्गत कालिदास महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाच्या महोत्सवात कुमार संभव ही संकल्पना असून नटराज शिवा हे प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षी झालेल्या महोत्सवातल्या कार्यक्रमाचं चित्रीकरण असलेल्या डीव्हीडीचं प्रकाशन सुप्रसिद्ध नाटककार आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक महेश एलकुंचवार यांच्या हस्ते करण्यात आलं. याशिवाय यावर्षी आयोजित कार्यक्रमाच्या पुस्तिकेचं प्रकाशन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त डॉक्टर व्यंकटेशम, नागपूर सुधार प्रन्यासचे सभापती दीपक म्हैसकर, जिल्हाधिकारी सचिन कुर्वे, मनपा आयुक्त श्रावण हर्डीकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कादंबरी बलकवडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. खार जमीन संशोधन केंद्र आणि रायगड जिल्ह्यातील प्रादेशिक कृषी विभाग यांच्या वतीनं पनवेलच्या खार जमीन संशोधन केंद्रामध्ये काल शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यात शेतीला पूरक जोडधंदा म्हणून मत्स्यशेती कशी करता येईल याबाबतचं मार्गदर्शन तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना केलं. शेतकऱ्यांनी कच्च्या मालापासून प्रक्रियाकृत उद्योग कसे चालवावेत यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा कसा वापर करावा याची माहितीही यावेळी देण्यात आली. शेतकरी मेळाव्यात कृषी सभापती अरविंद म्हात्रे, कोकण कृषी विद्यापीठाचे शिक्षण संचालक डॉक्टर संजय भावे, खार जमीन संशोधक doctor K D Patil, K B Tarkase यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञान, यंत्र आणि अवजारांची माहिती देणाऱ्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी काल नागपुरातल्या संविधान चौकात आंदोलन केलं. नोकरी भरतीवरील कपात त्वरित उठवावी, सरकारनं ज्या विविध विभागातील नव्वद हजार जागा कपात करण्याचा निर्णय घेतला आहे तो त्वरित रद्द करून त्या जागांची स्पर्धा परीक्षेमार्फत भरती करावी, राज्यसेवा, विक्रीकर निरीक्षक, वनसेवा यांच्या रिक्त जागा त्वरित भरण्यात याव्यात, कंत्राटी पद्धतीनं भरणाऱ्या जागा स्पर्धा परीक्षेद्वारे कायमस्वरूपी तत्वावर भरल्या जाव्यात, पीएसआय पदाची एक वर्ष न काढलेली जाहिरात त्वरित काढावी, प्रतीक्षा यादी लावण्यात यावी, तसंच सहा वर्षांपासून रखडलेली शिक्षक भरती सीईटीद्वारे घेण्यात यावी, यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी न करता फक्त मागण्यांचे फलक लावून हे आंदोलन केलं. या आंदोलनात स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. बुलडाणा जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. मागण्यांचे फलक घेऊन जयस्तंभ चौकातून या मोर्चाची सुरुवात झाली. यावेळी या मोर्चातील एका शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी विजय झाडे यांना दिलं. काल पुण्यातही या मागण्यांसाठी विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. अहमदाबादहून मुंबईला येणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा आज छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ उतरताना टायर फुटला. मात्र विमानाची कोणतीही हानी झाली नाही आणि विमानातले एकशे अठ्ठावीस प्रवासी सुरक्षित असल्याची माहिती एअर इंडियाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. हे विमान पुढे रायपूरसाठी रवाना होणार होतं. मात्र टायर फुटल्यानं पुढे जाणाऱ्या प्रवाशांसाठी दुसऱ्या विमानाची व्यवस्था करण्यात आल्याचं प्रवक्त्यानं सांगितलं. गावाच्या शिवारात पडणाऱ्या पावसाचं पाणी अडवून कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा तालुक्यातल्या लाकूडवाडी गावात जलयुक्त शिवार योजना यशस्वीरित्या राबवली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या लाकूडवाडी गावात पाण्याच्या दुर्भिक्षावर मात करण्यासाठी गावकऱ्यांनी गेल्या वर्षी जलयुक्त शिवार योजना राबवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गावात एकशे चौतीस हेक्टर क्षेत्रावर शेततळी, वनराई बंधारे, सिमेंट नालाबांध तसंच जमीन सपाटीकरण अशी जलसंधारणाची कामं हाती घेतली. या कामातून गावातल्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकट करण्यात आले. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात गावातल्या विहिरींच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे.
लाकूडवाडी गावाचा पंचवीस लाख सत्याऐंशी हजाराचा कार्यक्रम ठरवण्यात आला होता. त्यापैकी सर्वच्या सर्व कामं म्हणजे नऊ शेततळी, एक सिमेंट नाला बांध, पाच हेक्टर मजगी व दोन वनतळी आणि एक ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत अशा गाव तलावाचं दुरुस्ती आणि मजबूतीकरण आणि दुरुस्ती अशा प्रकारची कामं पूर्ण करण्यात आलेली आहेत. त्यामुळे गावाला पाण्याच्या पाण्याच्या विवंचनेपासून गाव मुक्त झालेलं आहे.
या अभियानामुळे सुमारे तीन हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं असून नगदी आणि भाजीपाला पिकांना हे अभियान वरदान ठरलंय.
ज्या विहिरी आमच्या जानेवारी फे फेब्रुवारीमध्ये पूर्णपणे कोरड्या व्हायच्या त्या आता पुढंही दोन तीन महिने त्याचा पाण्याचं पातळी त्याच्यात वाढलेली आहे. पूर्वी दहा ते पंधरा फूट पाणी विहिरीनं असायचं, तेच पाणी आता वीस पंचवीस फुटावर पाणी पातळी आलेली आहे. आणि त्या पाण्याचा उपयोग करून आम्ही आमच्या शेतामध्ये भाजीपाला आणि ऊस ही पिकं आम्ही आता घेतो आहे.
जलयुक्त शिवार अभियानामुळे लाकूडवाडीसारख्या कोरडवाहू गावाच्या शिवारात सिंचनाची क्षमता निर्माण होऊन शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठीही मदतच झाली आहे.
भारतासह ब्राझील, रशिया, चीन आणि दक्षिण आफ्रिका या देशांचा सहभाग असलेल्या ब्रिक्स देशांची दोन दिवसीय शिखर परिषद नुकतीच गोव्यात संपन्न झाली. बांगलादेश, भारत, म्यानमार, श्रीलंका, थायलंड, भूतान आणि नेपाळ हे सदस्य असलेल्या बिमस्टेक समूहाची बैठकही ब्रिक्स देशांसोबत झाली. या दोन्ही समूहातल्या देशांसमोरची आव्हानं एकसारखीच असल्यामुळे हे देश एकत्र आले होते. तंत्रज्ञानाच्या मदतीनं या देशांमधली आर्थिक दरी दूर करण्यावर यावेळी भर देण्यात आला. जागतिक अर्थव्यवस्था, आंतरराष्ट्रीय पातळीवरील आव्हानं, दहशतवादाचं उच्चाटन या मुद्द्यांवर प्रामुख्यानं ब्रिक्स परिषदेत चर्चा झाली. सायबर गुन्हे, पायरसी, मानवी तस्करी, भ्रष्टाचार, ब्रिक्स राष्ट्रांचं परस्पर हित, हवामान बदल, शाश्वत आर्थिक विकास इत्यादी मुद्द्यांवर या परिषदेत विशेषत्वानं चर्चा झाली. पुण्यामध्ये बालेवाडी क्रीडा संकुलात राज्य टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. किर्लोस्कर समूहाचे आर आर देशपांडे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. पुणे टेबल टेनिस संघटना आणि राज्य टेबल टेनिस संघटनेच्या संयुक्त विद्यमाने गेल्या दोन वर्षांपासून या स्पर्धेचं आयोजन होत आहे. यंदा या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे. अमरावती, नागपूर, अकोला, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातले खेळाडू स्पर्धेत सहभागी झाले आहेत. बारा ते एकवीस या वयोगटात ही स्पर्धा होत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा उपयुक्त ठरतील असा विश्वास राज्य टेबल टेनिस संघटनेचे अध्यक्ष राजीव बोडस यांनी व्यक्त केला आहे. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. उर्वरित राज्यात हवामान कोरडं होतं. येत्या चोवीस तासातही हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ओदिशामध्ये भुवनेश्वर इथल्या खासगी रुग्णालयात लागलेल्या आगीत बावीस रुग्णांचा मृत्यू, शंभरहून अधिक जखमी. मुंबईत कफपरेड इथल्या मेकर टॉवरच्या एकविसाव्या मजल्यावर लागलेल्या आगीत दोघांचा मृत्यू, दहा जणांना वाचवण्यात यश. जम्मू काश्मीरमध्ये नौशेरा सेक्टरजवळ पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारताकडून चोख प्रत्युत्तर, मनोहर पर्रिकर. दिवाळीच्या काळात फटाक्यांच्या गोदामांना आग लागून होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनानं विशेष दक्षता घेण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. ठाणे जिल्ह्यात मुरबाड जवळ आश्रमशाळेतल्या तेवीस विद्यार्थ्यांना विषबाधा, उपचार सुरू. आणि पुण्यात बालेवाडी इथे राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धेला प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.